बुवा चव्हाण नित्य गाईले हरिनाम, नित्य गाईले हरिनाम, भजनाची राखली शान बुवा मुझे दीपक चव्हाण.
भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण, भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण.
भजन रत्न बुवा चव्हाण, भजन रत्न बुवा चव्हाण,
भजन रत्न बुवा चव्हाण, भजन रत्न बुवा चव्हाण,
भजन रत्न बुवा चव्हाण, भजन रत्न बुवा चव्हाण,
भजन रत्न बुवा चव्हाण, भजन रत्न बुवा चव्हाण.
नित्य गाईले हरिनाम, नित्य गाईले हरिनाम, भजनाची राखली शान.
भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण.
हो बघा भजन रत्न आज अशा हे रत्न आपल्या तुम्हा आज निघून गेले, तर त्यांची आठवण म्हणून आज संपूर्ण शिष्य परिवार, त्यांचं कुटुंब या ठिकाणी हा दिवस आणि अशा भजन रत्नाच्या आजचा हा स्मृती दिवस, त्यांच्या आठवणींना उजाळा म्हणून काही चार शब्द लिहिण्याचा प्रयत्न केला. कदम पांचाळ पाटील परब, कदम पांचाळ पाटील परब, गणपत घाडी खोपकर वामन.
गणपत घाडी खोपकर वामन, गणपत घाडी खोपकर वामन.
बघा ही थोर संत मंडळी तुम्हा आम्हामधून निघून गेली नाही का, पण त्यांची आठवण ही जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ह्या थोर संत मंडळींची आठवण आपल्या काळजामधून, आपल्या हृदयामधून कधी पुसली जाणार नाही. म्हणून म्हणतो बघा, कदम पांचाळ पाटील परब, गणपत घाडी खोपकर वामन,
गणपत घाडी खोपकर वामन, गणपत घाडी खोपकर वामन.
डबल बारीचे सामने केले, डबल बारीचे सामने केले, डबल बारीचे सामने केले, राखुनी हरिभजनाची शान.
राखून हरिभजनाची शान, राखून हरिभजनाची शान.
पहाडी आवाजाचा बादशाह. बघा पहाडी आवाज नाही का, चव्हाण बुवा नुसते पेटीवर जरी येऊन बसले तो सूर लावण्याची पद्धत नाही का, खूप काही शिकून गेले बुवा. कारण त्यांच्यासोबत डबलबारीचे का सामने करता करता बुवा त्यावेळी ही आमने सामने नव्हती नाही का, पण त्यावेळी आमका टॉनिकच असा गावला. कारण चव्हाण बुवा असतील, त्यावेळचे जोडीदार, हे सगळं शक्य झालं ते हरियाण बुवांच्यामुळे नाही का. त्यावेळी जोडीदारच असे भेटले जे अनुभवाने दांडगे होते बघा. आज दीपक चव्हाण बुवा, प्रमोद धुरी बुवा अशी थोर मंडळी आज या भजनाचा सामना करता करता आज जोडीला घेतलं या लोकांनी, त्यामुळे कुठेतरी आज या भजन क्षेत्रामध्ये बुवा नाव होते. आणि अतिशय सुंदर बुवा गावडे बुवा, तुम्ही पण खूप प्रामाणिकपणे आज चव्हाण बुवांचा शिष्य परिवार आज या ठिकाणी समीर गावडे असतील, सचिन सावंत असतील, असे अनेक बरेचसे शिष्य बुवानी घडवले नाही का. आणि गावडे बुवा तुमचं पण भविष्य उज्ज्वल आहे, कारण आज साक्षात सौभाग्यवती बुवा ह्याच्यापेक्षा मोठा भाग्य नाही आपला, कारण साक्षात सौभाग्यवती जर आपलं भजन ऐकण्यासाठी बुवा बसले असतील तर त्याच्यापेक्षा दुसरं आजचा दिवस बुवा ह्यो काहीतरी कॅमेऱ्यात तुम्ही कैद करून ठेवा, कारण आपण जे भजन करतो बुवा आज समाजामध्ये आपण जातो नाही का, पण आपण जे भजन करतो ते माझ्या पत्नीने ऐकावं, आपण जे भजन करतो ते माझ्या बहिणीने ऐकावं, आपण जे भजन करतो ते माझ्या आईने ऐकावं, अशी वाणी बुवा आज आपल्या मुखातून गेली पाहिजे नाही का. कारण ह्या समाजामध्ये आपण वावरताना बुवा काही गोष्टी जर आपल्या मुखातून जर चुकीच्या गोष्टी जात असतील तर बुवा ते कुठेतरी आपल्याला सांभाळावं लागतं आणि हेच आम्ही शिकलोय नाही काय, म्हणून म्हणतो बघा. पहाडी आवाजाचा बादशाह, पहाडी आवाजाचा बादशाह, गाई अभंग भारुड गवळण,
गाई अभंग भारुड गवळण, गाई अभंग भारुड गवळण.
रागतालन सुराची, रागतालन सुराची, रागतालन सुराची, भजनामध्ये ठेवून जाण,
भजनामध्ये ठेवूनी जाण, भजनामध्ये ठेवूनी जाण.
रत्न गेला म्हा सोडून, रत्न गेला म्हा सोडून, सारे गहिवरले मनोमन,
सारे गहिवरले मनोमन, सारे गहिवरले मनोमन.
देह झिजविला हरिनामाला, देह झिजविला हरिनामाला, झाले जगिया ते महान, झाले जगिया ते महान, भजनाची राखली आ भजन रत्न बुवा चव्हाण,
भजन रत्न बुवा चव्हाण, भजन रत्न बुवा चव्हाण.
नित्य गाईले हरिनाम, नित्य गाईले हरिनाम भजनाची
राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण, भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण.
शिष्य घडविले लाख मोलाचे. बघा आज एक एक शिष्य बुवांचा वाघासारखा आहे, नाही काय? आज त्यांच्या कार्यक्रमाला येऊन त्यांची कुठेतरी वाहवा करणं हे बुवा, पण जे सत्य आहे जे सत्य आहे तेच बुवा या ठिकाणी बोलून जाणार. कारण आज समीर गावडे बुवा असतील, आज सचिन सावंत असतील, आज गावडे बुवा आमचे असतील, अनेक बुवांनी शिष्य घडविले आणि एक एक शिष्य म्हणजे हिऱ्यासारखा आहे. म्हणून म्हणतोय बघा, शिष्य घडविले लाख मोलाचे, शिष्य घडविले लाख मोलाचे, धडे दिले संगीत भजनाचे.
धडे दिले संगीत भजनाचे, धडे दिले संगीत भजनाचे,
शिष्य घडविले लाख मोलाचे, धडे दिले संगीत भजनाचे.
धडे दिले संगीत भजनाचे, धडे दिले संगीत भजनाचे.
शिष्य गुरु परी गाजले, शिष्य गुरु परी गाजले, शिष्य गुरुं परी गाजले, भजनी संगीत हो दाविले.
भजनी संगीत हो दाविले, भजनी संगीत हो दाविले.
नाना ताल भजनी आणून, नाना ताल भजनी आणून, नाना ताल भजनी आणून, भजन रसिका वेड लाविले.
भजन रसिक वेड लाविले, भजन रसिक वेड लाविले.
देह गेले जरी सोडून, देह गेले जरी सोडून,
गेले जरी सोडून, देह गेले जरी सोडून,
देह गेले जरी सोडून, देह गेले जरी सोडून,
देह गेले जरी सोडून, देह गेले जरी सोडून.
राहिले मणी ती कीर्तिवान, राहिले मणी ते कीर्तिवान, राहिले मणी ते कीर्तिवान. भजनात
भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण, भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण. भजन रत्न बुवा चव्हाण, भजन रत्न बुवा चव्हाण.
नित्य गाईले हरिनाम, नित्य गाईले हरिनाम.
भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण, भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण.
भजन रत्न बुवा चव्हाण,
भजन रत्न बुवा चव्हाण, भजन रत्न बुवा चव्हाण.
भजन रत्न बुवा चव्हाण, नित्य गाईले हरिनाम, नित्य गाईले हरिनाम. भजन
भजनाची राखली शान बुवा आमचे दीपक चव्हाण, भजनाची राखली
या ठिकाणी जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई.